यवतमाळ जिल्ह्यामधील नेर तालुक्यात टेंभी या गावची महानंदा टोंपे या धाडसी शेतकरी नवदुर्गेने वडिलोपार्जित असलेली बारा एकर शेती स्वतःच करून आयुष्य समृद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे.
मी रात्री दिवसा चोवीसही घंटे शेतात असल्या असते आणि मला भीती समजत नाही, कारण माझ्यासोबत माझे दोन कुत्रे असते, राजा आणि लकी. त्याच्यानं मला कुणाचंच भीती नाही आहे, चोराची नाही आहे ना कुणाचीच नाही आहे. मी स्वतःच राहते आणि स्वतःच माझे दोन कुत्रे घेऊन इथे असते. मला भीती म्हणजे समजतच नाही.
जमीन कोरडवाहू असल्याने बारामाही पिकांवर तिला अवलंबून राहावं लागत असे. नंतर तिने बँकेचे कर्ज काढून शेतात विहीर खोदली. पाण्याची व्यवस्था झाल्याने जिद्द आणि चिकाटीला परिश्रमाची जोड देऊन ती शेती करू लागली.
माझे वडील पोलीस पाटील होते आणि त्याच्याच्याने ते जास्त बाहेर वेळ देत होते आणि राजकारणात वेळ देत होते, त्याच्यानं आमची शेती पिकत नव्हती. मी स्वतः दुसऱ्याच्या कामाला जात होते रविवार शनिवार. नंतर मी म्हटलं आपली शेती का पिकत नाही, म्हणून मी स्वतः शेतीकडे वळले आणि शेतीतनी काम करून पाहिलं. वडिलाची मदत मिळाली, आईची मदत मिळाली.
तिने शेतात गहू, तूर, सोयाबीन, कपाशी, भुईमूग अशा नगदी पिकांचे अगदी यशस्वी उत्पादन घेतले आहे. त्यामुळे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून यशस्वी शेती करणाऱ्या या नवदुर्गेला लेट्सअपकडून मानाचा मुजरा.